म्हैसाळ उपसा सिंचन जवळून जाणाऱ्या रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली असून शालेय विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. याबाबत संभाजी पाटील यांनी सिंचनाचे कार्यकारी अभियंता यांना निवेदन दिलं. तेथील घटनेची माहिती निवेदनाद्वारे कार्यकारी अभियंता यांना सांगितली. सदरचा रस्ता चिखलमय बनला असून तेथील नागरिकांना व विद्यार्थ्यांना त्रासदायक बनला आहे. तसेच या कालव्यावरून वाहनधारकांना जात असताना कसरत करावी लागत आहे. म्हैसाळ उपसा सिंचन जवळून जाणाऱ्या रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली असून शालेय विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. याबाबत संभाजी पाटील यांनी सिंचनचे कार्यकारी अभियंता यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे. कार्यकारी अभियंता कोरे यांनी संबंधित ठेकेदाराला दूरध्वनीवरून संपर्क साधला असता मुर्मीकरणाचे काम लवकरात लवकर व्हावे असे सांगण्यात आले. यावेळी बाळासाहेब नलवडे, अर्जुन जाधव, विलास रजपूत उपस्थित होते.